चनिया बालभारती या पुस्तकातील धडा. हा आपला chniya. Chniya तुमच्याच वयाचा आहे. तो गावात राहत नाही. तो रानावनात राहतो. डांबरी रस्ते त्याने पाहिलेले नाहीत. मग आगगाडी आणि मोटार यांची तर गोष्टच सोडा. Chniya ज्या ठिकाणी राहतो तिथल्या पाऊलवाटा त्याला बिनचूक माहीत आहेत. जंगलातील झाड न झाड त्याच्या ओळखीचे आहे. तुम्ही त्याला विचारले तर साऱ्या झाडांची नावे तो तुम्हाला पटापट सांगेल. कोणत्या झाडाला फळ केव्हा येते, त्याचा रंग कसा असतो, ते गोड असते की आंबट, या साऱ्या गोष्टी चनियाला ठाऊक आहेत. जंगलात कोणत्या झाडावर कोणते पक्षी असतात, त्यांची घरटी कशी असतात याचे वर्णन तो खूपच छान करतो. त्यांच्या कितीतरी गमतीजमती तो सांगतो. वेगवेगळ्या पक्ष्यांच्या आवाजाची हुबेहूब नक्कल करावी तर ती या चनियानेच. रानावनात भटकणारे प्राणी हीच चनियाची दोस्त मंडळी. हत्ती, वाघ, अस्वल, रानरेडा, रानडुक्कर, वनगाय असे कितीतरी प्राणी जंगलात असतात. त्या सर्वांची चनियाला बिनचूक माहिती आहे. प्राण्यांच्या पावलांच्या ठसावरूनही chniya ते ठसे कोणत्या प्राण्याचे असावेत हे सहज सांगू शकतो. जंगलातल्या सर्व प्राण्यांबद्दल चनियाला फार फार प्रेम वाटते. ते प्राणी चवताळून कधी अंगावर आले तर त्यांच्यापासून तो आपला बचावही करून घेतो. हे चनियाचे घर. घर कसले, ही तर गुहाच. ही गुहा म्हणजे चनियाचे घर. यात कितीतरी काळाकुट्ट अंधार आहे, पाहिलेत? या घरात सतत एक दिवटी तेवत असते. त्या दिवटीच्या उजेडात घरातील सारी कामे चालतात. Chniya आणि त्याचे सगळे भाऊबंद काम करून, मिळेल ते खाऊन कसेबसे जगतात. ते डोंगराच्या उतरणीवरील जमीन तयार करतात. नांगर आणि ट्रॅक्टर त्यांना माहीत नाही. ते जमीन खणतात, माती मोकळी करतात आणि लागवडीसाठी जमीन तयार करतात. पावसाळ्यात भात लावतात. भाताचे कोंब दिसू लागले की ते आपल्या शेतांना काटेरी कुंपण घालतात. हरीण आणि रानडुक्कर यांसारख्या प्राण्यांपासून पिकाला खूप जपावे लागते. त्यासाठी रात्रंदिवस शेताची राखण करावी लागते. पक्ष्यांचे थवे, माकडांच्या टोळ्या यांच्यापासून पिकांचे रक्षण करावे लागते. पिकांची राखण करताना chniya सफाईने गोपनगुंडा चालवतो. तरीदेखील काही पक्षी आणि माकडे त्यांची नजर चुकवून हळूच पिकात शिरतातच. पुरेसे पीक आले नाही तर कंदमुळे खाऊन chniya आणि त्याचे भाऊबंद कसेतरी दिवस काढतात. chniya आणि त्यांचे भाऊबंद कधीही एकमेकांशी भांडत नाहीत. एकाचे सुख तेच साऱ्यांचे सुख आणि एकाचे दुःख तेच साऱ्यांचे दुःख. डोंगर, नद्या, झाडीझुडी, फुलेफळे, पशुपक्षी हेच त्यांचे साथीदार. जंगलातच ते लहानाचे मोठे होतात. जंगल हेच त्यांचे घर, जंगल हेच त्यांचे जग. लेखक शिवराम कारंत.